नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक मुंबईत होत आहे. या बैठकीत जोरदार ड्रामा झाला. पक्षाचे नेते आणि मावळते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना यावेळी भाषणाच्या दरम्यान अश्रू अनावर झाले. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. पाटील यांनी या भाषणातही तसे स्पष्ट संकेत दिले. नव्या प्रदेशाध्यक्षांच्या मागे ठामपणे उभं राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जयंत पाटील या भाषणामध्ये चांगलेच भावूक झाले होते. राष्ट्रवादीच्या बैठकीत भाषण करताना ते म्हणाले, मी कधीही जयंत पाटील संघटना तयार केली नाही. स्वतःची ओळख तयार करण्याचा प्रयत्न केला नाही. जयंत पाटील फाउंडेशन मी कधीही केलं नाही. मी कायम ज्या पक्षात आपण आहोत त्याच त्यात राहायचं, दुसरं काहीच नाही. साहेब जो निर्णय देतील त्यावर काम करायचं हे धोरण राहिलं आहे. मी राष्ट्रवादीपासून लांब जाईन असा विचार करू नका. प्रदेशाध्यक्षांना दोन वर्षांचा कालावधी असतो, पण मला पवारसाहेबांनी सात वर्ष संधी दिली. मी पदावरून बाजूला होण्याची हीच योग्य वेळ आहे, असं पाटील यांनी सांगितलं. पक्षासाठी काम करत असताना माझ्या विरोधी बऱ्याच कारवाया झाल्या लागल्या. त्यात मी उत्तर दिलं नाही. मी दबाव सहन न करता साहेबांनी दिलेला आदेश पाळला, असं सांगत पाटील यावेळी चांगलेच भावूक झाले. त्यांना अश्रू अनावर झाले. नवा अध्यक्ष जो कोणी असेल त्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहूया. नवा अध्यक्ष नवी टीम महाराष्ट्रामध्ये उभी करेल. अनेक आव्हानं आहेत, पण शरद पवारांबद्दल आजही लोकांना आकर्षण आहे, असंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. आमच्या चुका सुप्रिया सुळे यांनी पोटात घेतल्या. हा शेवट नाही, एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. मुख्य सेनापती होतो, पण सेना अजूनही सज्ज आहे. मी जातोय पण सोडत नाही.